समोर एवढ्यासाठी करतोय की तुम्ही जर त्या तारका काढून बघितल्या तर त्या तारखेला दा चंद्रदीप निर्णय झाला नव्हता चंद्रदीप नरकेंचा एकनाथ शिंदे कधी झाला संजय दादा तुम्ही आठवून बघा तुम्ही मला वाचली तुम्ही बरीचशी काम आम्हाला दिली असं आम्ही म्हणणार नाही नंतरच्या काळात सत्ते बरोबर यायचं म्हणून काही लोक आले त्या पन्हाळा तालुक्यातलं आमचं सगळं राजकारण थे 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 थे। ते चंद्रदीप नरकेंच्या आज आमची भूमिका टिकवत असताना या तालुक्यातला एकनाथ शिंदेचा गट म्हणून चंद्रदीप नरके काम करत असताना सुद्धा आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तुम्हाला पाठिंबा का द्यावा कशासाठी द्यावा मी ही भूमिका का घेतली हे सांगायसाठी मी ही भूमिका तुमच्या समोर मांडतोय आणि मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे ज्याचा उल्लेख केला की ज्योतिबाचा पडणारच आहे अनेक कामाची यादी वाचली पण माझ्या कार्यकर्त्यांना फार न्याय मिळाला असं मला वाटत नाही पण उद्याच्या पाच वर्षाच्या काळात आम्ही सगळं आम्हाला द्या म्हणणार नाही आज तुम्हाला मदत करणाऱ्या सगळ्यांना द्या आपण जल स्वराज्याला विचारल्याशिवाय पन्हा तालुक्यामध्ये आपण सहकारी कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुमच्या समोर व्यक्त करतो मला संजय दादा तुम्हाला सांगितलं पाहिजे की या तालुक्याने माझ्यावर एवढं मोठे प्रेम केले की एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा पनाळ्याची पंचायत समिती आम्ही आमच्या संघटनेकडे आणली आणि सत्याण्णव सालापासून आज अखेर या तालुक्यातली कुठलीही सत्ता आम्हाला सोडून गेली नाही आणि महाराष्ट्रात जलसुरक्षण पक्ष जो गेला उभारायला त्या जिल्ह्यात अनेक अडचणींना सामोरं जात गेला या सगळ्या काळामध्ये मला अनेक लोक भेटली सांगणार की सावकर तुमचं नुकसान होत कुठल्या तरी राष्ट्रीय पक्षात जावा काहीतरी स्वतःसाठी मागून घ्या मंत्रीपद मिळवा पण कितीही संकट आली कितीही अडचणी आल्या तर या पन्हाळा तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची एक भूमिका होती की आपण महाराष्ट्राला दिशा देण्याचं सामर्थ्य ज्या जोतिबाचा गुलाल घेऊन केले तो ज्योतिबाचा गुलाब आपल्या हातात कधीही खाली ठेवायचा नाही